विधानसभा रणधुमाळी. अकोट आणि अकोला पूर्व मधून माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे यांच्याच नावाची चर्चा. आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी माजी राज्यमंत्री भाऊ गुलाबराव गावंडे यांनी अकोट आणि अकोला पूर्व मधून उमेदवारी लढवावी, अशी मागणी या दोन्ही मतदारसंघातील मतदारांनी आणि राजकीय नेत्यांनी केली आहे. माजी राज्यमंत्री भाऊ गुलाबराव गावंडे यांना या दोन्ही मतदारसंघातून मतदारांकडून प्रचंड आग्रह धरला जात आहे. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघात गुलाबराव गावंडे यांच्याच नावाची चर्चा असल्याचे दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. या विधानसभा निवडणुकीमध्ये जो तो नेता उचलण्यासाठी इच्छुक दिसत आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघासाठी सुद्धा विकास कामे करणाऱ्या नेत्याची गरज असल्याचे मत या मतदारसंघातील लोकांनी व्यक्त केले आहे. दरम्यान अकोट आणि अकोला पूर्व या दोन्ही मतदारसंघातून माजी राज्यमंत्री भाऊ गुलाबराव गावंडे यांनीच उमेदवारी लढवावी, असा आग्रह दोन्ही मतदारसंघातील मतदारांनी केला आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून गुलाबराव गावंडे हे अकोट मतदारसंघ पूर्णतः पिंजून काढत आहेत. घर अकोला पूर्वमध्ये त्यांनी भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. या मतदारसंघातील लोकांना हा धाडसी चेहरा दिसल्यामुळे मतदारांची उत्सुकता आणखी वाढली आहे. या दोन्ही मतदारसंघासाठी गुलाबराव गावंडे सारख्या खमक्या नेत्याची गरज असल्याचे मत त्या दोन्ही मतदारसंघातील लोकांनी व्यक्त केले आहे. सध्या माजी राज्यमंत्री गावंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमरावती विभागाचे काम करीत आहेत. गावंडे हे आमदार आणि नंतर राज्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी अकोट मतदार भरपूर विकसित करून कामे करून मतदारांची मने जिंकली होती. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.